नेताजी सुभाषचंद्र बोस. नेताजी सुभाषचंद्र बोस हे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक महान आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व होते. त्यांचा जन्म 23 जानेवारी 1897 रोजी ओडिशातील कटक येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव जानकीनाथ बोस आणि आईचे नाव प्रभावती बोस असे होते. बालपणापासूनच ते अतिशय बुद्धिमान, साहसी आणि कर्तृत्ववान होते. सुभाषचंद्र बोस यांनी आपल्या शिक्षणाची सुरुवात कटक येथे केली आणि पुढे ते इंग्लंडला गेले. तेथे त्यांनी सिव्हिल सर्व्हिसेसची परीक्षा उत्तीर्ण केली. मात्र इंग्रजांच्या अधीन राहून काम करणे त्यांना मान्य नव्हते. त्यामुळे त्यांनी ती नोकरी सोडून स्वातंत्र्यलढ्याची वाट धरली. त्यांचा महात्मा गांधी आणि काँग्रेस पक्षाशी संबंध होता. पण त्यांचे विचार गांधीजींपेक्षा वेगळे होते. ते क्रांतिकारी मार्गाने स्वातंत्र्य मिळवण्याच्या विचाराने समर्थक होते. 1938 आणि 1939 रोजी ते काँग्रेसचे अध्यक्ष होते. पण मतभेदांमुळे त्यांनी फॉरवर्ड ब्लॉक नावाचा पक्ष स्थापन केला. आझाद हिंद फौज त्यांनी केली तयार, आझाद हिंद फौज त्यांनी केली तयार, ब्रिटिशांना दिला त्यांनी पराभवाचा आघात फार, ब्रिटिशांना दिला त्यांनी पराभवाचा आघात फार. स्वातंत्र्याचे स्वप्न होते त्यांच्या डोळ्यांत, स्वातंत्र्याचे स्वप्न होते त्यांच्या डोळ्यांत, त्यासाठी त्यांनी सोसले संकटांचे वादळ अंतःकरणात, त्यासाठी त्यांनी सोसले संकटांचे वादळ अंतःकरणात. सुभाषचंद्र बोस यांना नेताजी ही उपाधी दिली गेली. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात त्यांनी जपानच्या मदतीने आझाद हिंद सेना स्थापन केली. या सेनेचे उद्दिष्ट भारतीय स्वातंत्र्यासाठी लढणे होते. त्यांनी ब्रिटिशांविरुद्ध सशस्त्र बंड पुकारले. नेताजींचे जीवन हे धैर्य, देशभक्ती आणि त्यागाने भरलेले होते. त्यांचा विश्वास होता की स्वातंत्र्य हे भीक मागून मिळत नाही, ते संघर्षातून मिळवावे लागते. त्यांनी आपल्या कार्याने तरुणांना देशसेवेसाठी प्रेरित केले. नेताजींचा मृत्यू आजही एक गूढ आहे. 18 ऑगस्ट 1945 रोजी एका विमान अपघातात त्यांचा मृत्यू झाल्याचे म्हटले जाते. पण अनेकांनी यावर शंका व्यक्त केली आहे. त्यांचे विचार आणि कार्य आजही लोकांच्या मनात अमर आहे.
नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे जीवन भारताच्या स्वातंत्र्य संग्रामातील एक उज्ज्वल पर्व आहे. त्यांचा त्याग आणि कर्तृत्व भारतीय जनतेसाठी सदैव प्रेरणादायी राहील. त्यांच्या देशभक्तीचे उदाहरण आपल्याला देशसेवेचा धडा शिकवते. जाता जाता एवढेच सांगेन, त्याग, धैर्य आणि शौर्याचा होता त्यांचा प्रवास. त्याग, धैर्य आणि शौर्याचा होता त्यांचा प्रवास. देशासाठी अर्पण केला त्यांनी स्वतःचा श्वास. देशासाठी अर्पण केला त्यांनी स्वतःचा श्वास. जय हिंदचा नारा त्यांनी दिला जोशात. जय हिंदचा नारा दिला त्यांनी जोशात. तो आजही घुमतो भारतीयांच्या हृदयात. तो आजही घुमतो भारतीयांच्या हृदयात. जय हिंद. धन्यवाद.